महाकृषी ऊर्जा अभियाना'अंतर्गत डिझेल पंप बंद करून सौर पंप घेण्यासाठी नवीन अर्ज प्रक्रिया सुरू आहे, त्याचा लाभ घ्या. खत सबसिडी मंजूर. केंद्र सरकारने रब्बी हंगामासाठी फॉस्फरस, पोटॅश खतावरील सबसिडी कायम ठेवली आहे. त्यामुळे खताचे दर अनियंत्रित वाढणार नाहीत. राज्यातील नगरपरिषद निवडणुकांमुळे 1 ते 3 डिसेंबर दरम्यान अनेक ठिकाणी ड्राय डे, स्थानिक सुट्ट्या जाहीर झाल्या आहेत. याचाच परिणाम स्थानिक आठवडे बाजार होऊ शकतो. युरोपला द्राक्षे निर्यात करण्यासाठी ग्रेपनेट प्रणालीवर नोंदणी करणे बंधनकारक आहे. बागायतदारांनी ही नोंदणी त्वरित करून घ्यावी. ढगाळ वातावरणामुळे डाळिंब बागावर तेल्या रोगाचा प्रादुर्भाव दिसू शकतो. वेळीच बुरशीनाशकांची फवारणी करा. थंडीत जनावरांना लाळ्या खुरकत आजार होऊ शकतो. आपल्या जनावरांचे लसीकरण झाले आहे की नाही याची खात्री करा. खाजगी आणि सरकारी डेअरीकडून सध्या दुधाची खरेदी दरात कोणतीही नवीन वाढ जाहीर झालेली नाही. दर स्थिर राहणार आहेत. नॅनो युरिया फवारण्यासाठी ड्रोन भाड्याने घेणाऱ्या शेतकऱ्यांना शासनाकडून सवलत मिळण्याची चर्चा सुरू आहे. लवकरच अधिकृत GR जाहीर होऊ शकतो.